हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वेलची आणि लवंगेपासून खोकल्यासाठी चाटण करून दाखवणार आहे. समप्रमाणात विलायची आणि लवंग घ्यायची आणि मोठ्या मोठ्या विलायच्या जास्त नाही टाकायच्या, मोठ्या विलायच्या चार नाही तर पाच टाकायच्या एवढ्याला. हो का, चाळीस एक लवंग आहेत, चाळीस एक विलायची आहेत, त्याच्यामध्ये पाच मोठ्या विलायच्या टाकायच्या आणि हे चाटण ना मधामध्ये घ्यायचं. आता हे असं चांगलं भाजायचं आणि मिक्सरमधून काढायचं आणि ते चाटण मधाबरोबर सकाळी थोडं आणि संध्याकाळी थोडं घ्यायचं, पाव पाव चमचा. तुम्हाला मध नसला घ्यायचा तर नुसतं सुद्धा तुम्ही चाटण घेऊन गरम पाणी पिऊ शकता. हे नुसतं हे खाय बुकणी घ्यायची ह्याची आणि त्याच्यावर गरम पाणी प्यायचं, मध जर नसला घ्यायचा तर. आणि चाटण घेतल्यानंतर सुद्धा गरम पाणी प्यायचं. ह्याच्यामध्ये जायफळ टाकलेला अति चांगला असते, पण माझ्याकडे जायफळ नाही. आता हे बघा, चिऱ्या ते विलायचीचं आणि मोठे वेलदोडे, छोटी विलायची आणि लवंग याचं हो काय चाटण केले. आता हे चाटण ह्या प्रकारे घ्यायचं, मध घ्यायचं आणि पाव चमचा चाटण घ्यायचं खोकल्यासाठी. आता हे सकाळी एकदा घ्यायचं आणि संध्याकाळी एकदा घ्यायचं. माझ्या जी चाटणाची विलायची चाटणाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की.